विरोधकांची संख्या बैठकीपुरती मर्यादित राहिली आहे. त्यांचे आमदार, खासदार आणि कार्यकर्ते पळून जाऊ नये यासाठी ते वातावरण तयार करताय. EVMवर शंका घेणं हा विरोधकांचा रडीचा डाव आहे. जनतेने महायुतीला कौल दिला असून आम्ही पुढची 5 वर्षे सर्वसामान्यांची कामे करणार असल्याची प्रतिक्रिया भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी दिली आहे.
होते, कसं बघताय?
विरोधकांची संख्या एका बैठकीपुरतंच मर्यादित राहिल्यामुळे त्यांना बैठक घेतल्याशिवाय पर्याय नाही. विरोधकांची संख्या मोठी असती तर कदाचित ते सभाही घेतली असती. शेवटी आज त्यांना त्यांच्या खालचं केडर पळून जाऊ नये, त्यांचे आमदार जाऊ नये, त्यांचे खासदार जाऊ नये, यासाठी एक असं वातावरण तयार करणं आवश्यक वाटतं, जेणे की जे काही उरलेले लोक आहेत ते तरी बरोबर राहावेत. हा सगळा एक ज्याला म्हणतो रडीचा डाव आहे. यावर अनेक आमचे नेते बोललेले आहेत. EVMवर शंका घेणं, आता आम्ही स्वतः काउंटिंगवर उभं होतो, त्या काउंटिंगमध्ये जिथं जिथं आम्हाला अपेक्षित होतं तिथं मतदान पडलं, जिथं अपेक्षा होती तिथं मतदान नाही पडलं. आणि त्यामुळे जनसामान्य माणसाने महायुतीला कौल दिलेला आहे, यापुढेही देत राहणार. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून या पुढच्या 5 वर्ष काम करायला कटिबद्ध आहे.
काँग्रेस देखील या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती किंवा बांगलादेशमध्ये होणारे अत्याचार जे आहेत त्याच्या विरोधात आता कुठेतरी रस्त्यावर उतरताना दिसत आहेत, निवेदनं दिली जात आहेत. काय वाटतं, उशिरा सुचलेलं शहाणपण?
उशिरा सुचलेलं शहाणपण नाहीये, हे मताच्या बेरजेचं राजकारण करायचा प्रयत्न काँग्रेस करतंय. त्यांची भावना हिंदूंबद्दल नाहीच आहे, पण संगमनेरमध्ये झालेला पराभव किंबहुना इतर ठिकाणी झालेला पराभव म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा आमचा पराभव झाला, ज्या प्रकारे झाला, ज्या कारणांमुळे झाला, तेव्हा त्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. पण लोकसभेमध्ये झालेल्या प्रकारानंतर जो आज विधानसभेमध्ये हिंदू जागा झाला, प्रत्येक ठिकाणी हिंदू समाजाचा प्रत्येक मतदार बाहेर पडला आणि महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानंतर त्यांना ही जाग आली की आता आपल्याला हिंदूंची पण गरज आहे, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण त्यांचे डोळे उशिरा उघडलेत, आता ते दोन्हीकडूनही हुकणार, एवढंच मी सांगतो.
My news bureau, Rahata.